अभिनेता सलमान खानला ठार मारण्याच्या कटातील आरोपी अटकेत आहे. दीपक हवासिंग गोगलियाला अटक करण्यात आलेली आहे. नवी मुंबई पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे आणि या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. अभिनेता सलमान खान याला ठार मारण्याचा कट रचण्यात आलेला होता. त्यात चौघे आरोपी होते, त्यांना अटक करण्यात आलेली होती. त्यानंतर या आरोपीला सुद्धा एक अटक करण्यात आलेली आहे. नवी मुंबई पोलिसांनी ही कारवाई करत या आरोपीला अटक केली आहे. सलमान खानला मारण्याचा कट रचण्यात आलेला होता, त्यामध्ये जो आरोपी आहे त्याला अटकेत घेते घेण्यात आलेला आहे.